नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मी गणेश तुकाराम शिंदे स्वागत करतो. नवीन सरकार स्थापन झालं. सरकार स्थापनेनंतर लागलीच त्याच दिवशी मंत्रिमंडळाची बैठक ही पार पडली आणि इकडे अंतरवली सराटीतून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनीही आपण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठीचा लढा कायमच ठेवणार आहोत. जोपर्यंत हा प्रश्न निकाली लागत नाही तोपर्यंत आपण आपल्या समाज बांधवांसाठी लढणारच आहोत असं सूचित केलं आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर जी प्रतिक्रिया व्यक्त केली त्यात आपण थांबलेलो नाही आणि आपण हारलेलो पण नाही. मराठ्यांना त्या नव्या सरकारने एक महिना ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाचा तिढा सोडवावा आणि योग्य असं आरक्षण मराठा समाजाला द्यावं असं त्यांनी ठणकावून सांगितलं आहे. एक महिन्यानंतर, एक महिन्यात यावर काही निर्णय झाला नाही तर आपण परत आंदोलन सुरू करू असंही त्यांनी सूचित केलं आहे. याचा अर्थ गेल्या म्हणजे पूर्वीच्या अहमदनगर जिल्ह्यातील आणि आत्ताच्या अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील कोपर्डी येथील घटनेनंतर सुरू झालेलं जागृत झालेला मराठा समाज आजही आपल्या प्रश्नावर ठाम आहे आणि तो प्रश्न निकाली निघावा अशीच त्याची भावना आहे आणि ती भावना जागृत ठेवण्यास, सर्व मराठा बांधवांना एकत्र ठेवण्याचं काम मनोज जरांगे पाटील हे करत आहे. इकडं <clears throat> आजपासून विधानसभेचं विशेष अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनासाठी सभागृहातील ज्येष्ठ आमदार असलेले भाजपचे कालिदास कोळंबकर यांना हंगामी अध्यक्षपद देण्यात आलं आहे. आता कालिदास कोळंबकर आज आणि उद्या नवनिर्वाचित आमदार शपथ देतील. 9 तारखेला या 15व्या विधानसभेचा विधानसभा अध्यक्षपदासाठी निवडणुकीचा कार्यक्रम आहे. शक्यता ही निवडणूक बिनविरोधच पार पडेल अशीच आहे, कारण जवळपास महायुतीला 230हून अधिक आमदारांचा पाठिंबा किंवा तेवढं त्यांच्या मागे संख्याबळ आहे.
विरोधकांकडे तर विरोधी पक्ष नेता म्हणून ही कुणाची निवड होईल अशी शक्यता नाही. हाही निर्णय विधानसभेत विधानसभा अध्यक्षच घेतील असं सुतोवाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. बघूया आता पुढं काय काय. तर इकडे दुसरीकडं निवडून आलेले महायुतीतील आमदार आपणास मंत्रिपद मिळावं यासाठी जंगजंग पाचारत आहे. आता कोणाची वर्णी या मंत्री म्हणून लागते याकडेही सर्वांचं लक्ष असेल. काल महापरिवार परिनिर्वाण दिन होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राज्यातीलच नव्हे तर देशभरातून करोडो लोकांनी विनम्र अभिवादन केलं. आपल्या अण्णा चॅनल पण काल त्यांना विनम्र अभिवादन केलं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.